और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
kalyan Dombivli महापालिकेच्या KD SWIFT या प्रणालीचा शुभारंभ आज करण्यात आलाय. शहराचा विकास जलद गतीने, पारदर्शक व नियोजित पद्धतीने होण्यासाठी ही प्रणाली कार्यान्वित करीत असल्याची माहिती महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी दिली आहे. हा कार्यक्रम महापालिका अधिकारी, वास्तुविशारद, M S C H I अध्यक्ष व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. महाराष्ट्रात अशा प्रकारे प्रथमच KD SWIFT म्हणजेच single window integrated facilitation tool ही प्रणाली विकसित केली आहे. या अंतर्गत इमारतींच्या परवानग्याबरोबरच सर्व प्रकारचे ना हरकत दाखले म्हणजेच अग्निशमन विभागाचा ना हरकत दाखला, पाणी पुरवठा विभागाचा ना हरकत दाखला, जनीमनी विभागाचा ना हरकत दाखला, उद्यान विभागाचा ना हरकत दाखला, कर विभागाचा ना हरकत दाखला इत्यादी एक खिडकी योजना या प्रणालीद्वारे उपलब्ध होतील. तसेच या प्रणालीमध्ये डॅशबोर्डच्या माध्यमातून नागरिकांना आणि विकासकांना आपल्या अर्जाचे रिअल टाइम ट्रॅकिंग करता येणार आहे. त्यामुळे ही प्रणाली विकासकांसह नागरिकांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. महापालिकेतील विविध प्रकारच्या विकास परवानग्याकरिता शासनाने बी पी एम एस प्रणाली विकसित केली आहे. मात्र याकरिता आवश्यक ना हरकत दाखले हे विहित कालावधीत तसेच एकाच प्लॅटफॉर्मवरून कसे देता येतील या अनुषंगाने महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या संकल्पनेतून ही प्रणाली तयार करण्यात आली आहे. याकरिता शासनाचे बी पी एम एस विभागाचे केलेले सहाय सहकार्य तसेच यासाठी वास्तुविशारद M S C H I तसेच महापालिका नगररचना विभागाचे सहसंचालक नगररचना संतोष डोईफोडे, नगररचनाकार सुरेंद्र टेंगळे तसेच माहिती व तंत्रज्ञान विभागाचे उपायुक्त समीर भुमकर यांनी विशेष परिश्रम घेतला.
आपण आज कल्याण डोंबिवली महानगरपालिका या अंतर्गत माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या निर्देशाप्रमाणे दीडशे दिवशीचा जे सुधारणा कार्यक्रम आहे त्या अंतर्गत ई गव्हर्नन्स आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस करण्याकरिता KD SWIFT म्हणजे Kalyan Dombivli single window integrated facilitation tool अशी एक प्रणाली विकसित केलेली आहे. याच्यामध्ये आपण बिल्डिंग परमिशन मॅनेजमेंट सिस्टम याला विविध प्रकारची एन ओ सीज जे लागतात त्याला एकच प्लॅटफॉर्मवर आणून, उदाहरण स्वरूपात fire N O C, tax N O C, water N O C, garden N O C, drainage N O C हे सगळी गोष्टी विविध ठिकाणी न भेटता एकच ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून इंटिग्रेटेड पद्धतीने नागरिकांना आणि विकासकांना कसे भेटेल याकरिता ही प्रणाली विकसित केलेली आहे. यामुळे विकासकांना आणि नागरिकांना घरी बसून अप्लाय करता येईल आणि विशिष्ट कालावधीमध्ये एस ओ पी प्रमाणे आपण हे सगळे एन ओ सीज आणि परमिशन्स या ठिकाणी या प्रणालीवरून देणार आहोत. यामुळे जलद गतीने आपले शहरचा विकास होईल, विकासकांना आणि नागरिकांना काही धावपळ करण्याची गरज नाही आणि त्याचबरोबर पारदर्शकता आणि अकाउंटेबिलिटी आपले के डी एम सीच्या कार्यामध्ये येणार आहे. याच्यामध्ये आपण डिजिटल इंडिया मार्फत डिजिटल पेमेंट सिस्टम्सलाही इंटिग्रेट करून ठेवलेलं आहे, म्हणून ऑनलाईन पेमेंट्स याच्यामध्ये करता येईल आणि त्याचबरोबर प्रत्येक जे सर्टिफिकेट निघणार ते ब्लॉक चेन मार्फत ऑथेंटिकेटेड असणार, म्हणून फोर्जरी ऑफ डॉक्युमेंट्स पण या ठिकाणी करण्याची शक्यता राहणार नाही. म्हणून के डी स्विफ्टचा वापर नागरिकांनी आणि विकासकांनी जास्तीत जास्त करावा असा मी या ठिकाणी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.